मंडळी, तुमचं उत्पन्न बारा लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही. तसंच तुम्हाला स्टँडर्ड डिडक्शनचा फायदा मिळत असेल तर तुम्हाला बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपये एवढ्या उत्पन्नावर सुद्धा एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही. मात्र जर उत्पन्न बारा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांपेक्षा एक रुपया जरी जास्त असेल तरी साठ हजार रुपयांपेक्षा जास्त टॅक्स भरावा लागेल असं अनेकांना वाटतं. पण प्राप्तिकर विभागाने याबाबतीत सुद्धा एक सवलत दिली आहे आणि आज आपण त्या सवलतीविषयी माहिती घेणार आहोत आणि आपल्याला त्या विशेष सवलतीचा उपयोग प्राप्तिकरात बचत करण्यासाठी कसा होतो ते आकडेमोडीसकट बघणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, या विशेष सवलतीला मार्जिनल रिलीफ असं म्हणतात. आधी आपण बघूया मार्जिनल रिलीफ म्हणजे नेमकं काय आहे. मंडळी, जे करदाते आयकर विवरणपत्र म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी नवीन टॅक्स रेजिम निवडतात त्यांना आता नवीन नियमानुसार बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही. म्हणजेच त्यांचं बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न पूर्णपणे करमुक्त होतं. मात्र करदात्यांचं उत्पन्न बारा लाखांपेक्षा एक रुपया जरी जास्त असेल तरी त्यांच्या उत्पन्नावर प्रत्येक टॅक्स स्लॅब गृहीत धरून त्याप्रमाणे प्राप्तिकराची आकडेमोड केली जाते आणि त्यांना त्यामुळे भरपूर टॅक्स द्यावा लागतो. त्यामुळेच करदात्यांची ही अडचण लक्षात घेऊन प्राप्तिकर खात्याकडून एक विशेष सूट जाहीर करण्यात आली, ज्यामध्ये करदात्यांचं उत्पन्न बारा लाखांपेक्षा जेवढं जास्त असेल तेवढीच रक्कम त्यांना प्राप्तिकर म्हणून भरावी लागेल. यालाच मार्जिनल रिलीफ असं म्हणतात. हे समजून घेण्यासाठी आपण एक उदाहरण बघूया. या आकडेमोडीमध्ये स्टँडर्ड डिडक्शनची वजावटसुद्धा घेण्यात आली आहे. मात्र इथं एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जर तुमचं उत्पन्न पगाराच्या माध्यमातून मिळत असेल किंवा तुमचं उत्पन्न पेन्शनच्या माध्यमातून मिळत असेल तरच तुम्हाला ही स्टँडर्ड डिडक्शनची वजावट मिळू शकते. म्हणजे तुमच्या एकूण उत्पन्नातून थेट पंच्याहत्तर हजार रुपये आधी वजा केले जातात आणि उरलेल्या रकमेवर प्राप्तिकराची आकडेमोड केली जाते. पण जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला ही स्टँडर्ड डिडक्शनची वजावट मिळत नाही. त्यामुळे जर तुमचं उत्पन्न पगारातून किंवा पेन्शनमधून मिळत असेल तरच तुम्ही या टेबलमधील आकडेमोड वार्षिक उत्पन्न या रकान्यापासून सुरू झाली असं समजू शकता. आणि तुम्ही जर व्यावसायिक असाल तर तुम्ही या टेबलमधील आकडेमोड वार्षिक करपात्र उत्पन्न या रकान्यापासून सुरू झाली असं समजू शकता. तर या टेबलच्या दुसऱ्या कॉलममध्ये दाखवल्याप्रमाणे तुमचं उत्पन्न बारा लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला पहिल्या टॅक्स स्लॅबनुसार चार लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागत नाही. दुसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं उत्पन्न चार लाखांपेक्षा जास्त आणि आठ लाखांपर्यंत असेल तर त्यावर पाच टक्के टॅक्स भरावा लागेल. त्यामुळे या उदाहरणानुसार उरलेल्या चार लाखांच्या उत्पन्नावर पाच टक्के म्हणजे वीस हजार रुपये टॅक्स तुम्हाला भरावा लागेल. तिसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं उत्पन्न आठ लाखांपेक्षा जास्त आणि बारा लाखांपर्यंत असेल तर त्यावर दहा टक्के टॅक्स भरावा लागेल. त्यामुळे या उदाहरणानुसार उरलेल्या चार लाखांच्या उत्पन्नावर दहा टक्के म्हणजे चाळीस हजार रुपये टॅक्स होईल. मात्र आपली टॅक्सची आकडेमोड इथं संपते, कारण आपलं उत्पन्न बारा लाख रुपये आहे. त्यामुळे आपल्याला पुढील टॅक्स स्लॅबमध्ये जायची गरजच पडणार नाही.
आता आपलं उत्पन्न बारा लाख आहे, त्यामुळे आपल्याला नवीन टॅक्स रेजिममध्ये सुद्धा कलम सत्याऐंशी ए अंतर्गत बारा लाखाच्या रकमेवर जेवढा टॅक्स असेल तेवढी सूट मिळते आणि आपला टॅक्स साठ हजार होत असल्यामुळे आपल्याला साठ हजार रुपये एवढी रिबेट किंवा सवलत मिळेल, त्यामुळे आपलं उत्पन्न करमुक्त होईल. आता आपण दुसरं उदाहरण बघूया. आपण असं समजूया की आपलं उत्पन्न बारा लाखांपेक्षा थोडंसं जास्त म्हणजे बारा लाख शंभर रुपये आहे. आता जर आपलं उत्पन्न बारा लाखांपेक्षा थोडं जरी जास्त असेल तरी आपल्या उत्पन्नावर प्राप्तिकराची आकडेमोड अगदी पहिल्या टॅक्स स्लॅबपासून केली जाते आणि त्यानुसार जी काही टॅक्सची रक्कम असेल ती आपल्याला भरावी लागते. आता या उदाहरणाप्रमाणे आपलं उत्पन्न बारा लाख शंभर रुपये आहे, त्यामुळे नवीन टॅक्स रेजिमनुसार पहिल्या चार लाखांच्या उत्पन्नावर आपल्याला कुठलाही टॅक्स भरावा लागणार नाही, म्हणजे उरले आठ लाख शंभर रुपये. आता दुसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार चार लाखांपेक्षा जास्त आणि आठ लाखांपेक्षा कमी उत्पन्नाच्या रकमेवर म्हणजे त्यातील चार लाखांच्या रकमेवर पाच टक्के म्हणजे वीस हजार रुपये टॅक्स होईल, म्हणजे उरले चार लाख शंभर रुपये. तिसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं उत्पन्न आठ लाखांपेक्षा जास्त आणि बारा लाखांपेक्षा कमी असेल तर त्यावर दहा टक्के टॅक्स भरावा लागेल. त्यामुळे या उदाहरणानुसार उरलेल्या चार लाखांच्या उत्पन्नावर दहा टक्के म्हणजे चाळीस हजार रुपये टॅक्स होईल. आता चौथ्या टॅक्स स्लॅबनुसार बारा लाखांपेक्षा जास्त आणि सोळा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर म्हणजे उरलेल्या शंभर रुपयांवरती पंधरा टक्क्यांनी पंधरा रुपये टॅक्स होईल, म्हणजे आपल्या बारा लाख शंभर रुपयाच्या उत्पन्नावर आपल्याला साठ हजार पंधरा रुपये टॅक्स होईल. त्यावर उपकर चार टक्के लागू होईल, जो चोवीसशे एक रुपये होतो. त्यामुळे आपल्या टॅक्सची रक्कम बासष्ट हजार चारशे सोळा रुपये एवढी होते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की बारा लाख उत्पन्न असेल तर शून्य रुपये टॅक्स भरावा लागतो आणि बारा लाखांपेक्षा फक्त शंभर रुपये उत्पन्न जास्त असल्यामुळे आपल्याला बासष्ट हजार चारशे सोळा रुपये एवढा टॅक्स भरावा लागतो, जे करदात्यांचं खूप मोठं नुकसान आहे असं म्हणावं लागेल. याविषयी बहुतेक करदात्यांनी नाराजीचा सूर दर्शवला आणि त्यामुळेच प्राप्तिकर खात्याकडून एक विशेष सवलत देण्यात आली, जिला मार्जिनल रिलीफ असं म्हणतात. आता आपण बघूया की हे मार्जिनल रिलीफ कसं फायदेशीर आहे. आधी आपण बघूया मार्जिनल रिलीफ लागू कसं होतं. तुम्ही आत्ता स्क्रीनवर जे टेबल बघत आहात त्यामध्ये दोन प्रकारचे आकडेमोड दाखवले आहे. दुसऱ्या कॉलममध्ये तुमच्या उत्पन्नावर टॅक्स स्लॅबप्रमाणे प्राप्तिकराचे आकडेमोड कसे होईल ते दाखवलं आहे आणि तिसऱ्या कॉलममध्ये मार्जिनल रिलीफचा फायदा मिळाला तर त्यावर प्राप्तिकराचे आकडेमोड कशी होईल ते दाखवलं आहे. मार्जिनल रिलीफच्या नियमानुसार जर तुमचं उत्पन्न बारा लाखांपेक्षा जास्त होत असेल तर त्या जास्तीच्या उत्पन्नाच्या रकमेएवढाच टॅक्स तुम्हाला भरावा लागतो. हे समजण्यासाठी तुम्ही हा तिसरा कॉलम बघू शकता. यामध्ये वार्षिक उत्पन्न बारा लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपये एवढं दाखवण्यात आलं आहे. यातून आधी पंच्याहत्तर हजार रुपये स्टँडर्ड डिडक्शन होईल आणि उरलेल्या बारा लाख शंभर रुपये या उत्पन्नावर आपल्याला पहिल्या टॅक्स स्लॅबनुसार चार लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागणार नाही.
दुसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं उत्पन्न चार लाखांपेक्षा जास्त आणि आठ लाखांपर्यंत असेल तर त्यावर पाच टक्के टॅक्स भरावा लागेल. त्यामुळे या उदाहरणानुसार पुढील चार लाखांच्या उत्पन्नावर पाच टक्के म्हणजे वीस हजार रुपये टॅक्स होईल. तिसऱ्या टॅक्स स्लॅबनुसार तुमचं उत्पन्न आठ लाखांपेक्षा जास्त आणि बारा लाखांपर्यंत असेल तर त्यावर दहा टक्के टॅक्स भरावा लागेल. त्यामुळे या उदाहरणानुसार उरलेल्या चार लाखांच्या उत्पन्नावर म्हणजे चाळीस हजार रुपये टॅक्स होईल. आता चौथ्या टॅक्स स्लॅबनुसार बारा लाखांपेक्षा जास्त आणि सोळा लाखांपर्यंतच्या उत्पन्नाच्या रकमेवर म्हणजे उरलेल्या शंभर रुपयांवरती पंधरा टक्के दराने पंधरा रुपये टॅक्स होईल. म्हणजे आपल्या बारा लाख शंभर रुपयाच्या उत्पन्नावर आपल्याला साठ हजार पंधरा रुपये एवढा टॅक्स होईल. पण मार्जिनल रिलीफच्या नियमानुसार तुमचं उत्पन्न बारा लाखांपेक्षा जेवढं जास्त होईल तेवढीच रक्कम टॅक्स म्हणून धरली जाईल. म्हणजे आपल्या या उदाहरणानुसार बारा लाखांपेक्षा फक्त शंभर रुपये जास्त आहेत म्हणून बारा लाख शंभर रुपयावरती जरी साठ हजार पंधरा रुपये टॅक्स झाला असेल तरी मार्जिनल रिलीफच्या नियमानुसार आपल्याला शंभर रुपये एवढाच टॅक्स द्यावा लागेल. त्यामुळे प्राप्तिकराच्या रकमेत एकोणसाठ हजार नऊशे पंधरा रुपये एवढ्या रकमेची बचत होईल. मात्र शंभर रुपये टॅक्सच्या रकमेवर आपल्याला चार टक्के उपकर भरावा लागतो, जो या उदाहरणाप्रमाणे चार रुपये होईल. म्हणजे एकूण टॅक्स एकशे चार रुपये एवढाच भरावा लागेल. मात्र या मार्जिनल रिलीफला सुद्धा एक कमाल मर्यादा असते. ही मर्यादा स्टँडर्ड डिडक्शन लागू होत असेल म्हणजे नोकरदार किंवा पेन्शनर करदात्यांसाठी तेरा लाख पंचेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये एवढ्या वार्षिक उत्पन्नावर आहे. म्हणजे एवढं जर उत्पन्न असेल तर तुम्हाला मार्जिनल रिलीफचा फायदा मिळतो. आणि स्टँडर्ड डिडक्शन लागू होत नसेल म्हणजे व्यावसायिक करदात्यांसाठी बारा लाख सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी एवढ्या वार्षिक उत्पन्नावर मार्जिनल रिलीफचा फायदा मिळतो. आता आपण बघूया अजून काही रकमा ज्यांना वार्षिक उत्पन्नावर मार्जिनल रिलीफचा फायदा मिळू शकतो. जर तुमचं उत्पन्न बारा लाख असेल तर तुम्हाला टॅक्स आणि मार्जिनल रिलीफ दोन्ही लागू होत नाही, कारण बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर नवीन टॅक्स रेजिमनुसार जी टॅक्सची रक्कम येईल त्यावर रिबेट म्हणजे सवलत मिळते आणि त्यामुळे कुठलाही टॅक्स भरावा लागत नाही. जर तुमचं उत्पन्न बारा लाख शंभर रुपये असेल तर त्यावर टॅक्स स्लॅबनुसार प्राप्तिकर साठ हजार पंधरा रुपये होईल. म्हणजे पहिल्या बारा लाखांपर्यंतच्या रकमेवर साठ हजार आणि उरलेल्या शंभर रुपयावरती पंधरा टक्क्यांनी पंधरा रुपये म्हणजे साठ हजार पंधरा रुपये एवढा टॅक्स होईल. पण या उत्पन्नाच्या रकमेवर मार्जिनल रिलीफचा फायदा मिळू शकतो. त्यामुळे बारा लाख रुपयेपेक्षा जेवढी जास्त रक्कम आहे तेवढाच कर आकारला जाईल आणि उरलेल्या रकमेवर आयकर कलम सत्याऐंशी ए अंतर्गत सवलत मिळेल. इथे शंभर रुपये एवढी रक्कम बारा लाखांपेक्षा जास्त आहे म्हणून शंभर रुपये प्राप्तिकराची रक्कम असेल आणि एकोणसाठ हजार नऊशे पंधरा रुपये एवढी आपली टॅक्समध्ये बचत होईल. मात्र या शंभर रुपयावरती चार टक्के उपकर म्हणजे चार रुपये लागू होईल, म्हणून एकूण एकशे चार रुपये एवढा प्राप्तिकर आपल्याला या उदाहरणानुसार भरावा लागेल.
जर तुमचं उत्पन्न बारा लाख वीस हजार असेल तर त्यावर टॅक्स स्लॅबनुसार प्राप्तिकर त्रेसष्ट हजार रुपये होईल. म्हणजे पहिल्या बारा लाखांपर्यंतच्या रकमेवर साठ हजार आणि उरलेल्या वीस हजार रुपयांवरती पंधरा टक्क्यांनी तीन हजार रुपये म्हणजे त्रेसष्ट हजार रुपये टॅक्स होईल. इथे वीस हजार रुपये एवढी रक्कम बारा लाखांपेक्षा जास्त आहे म्हणून वीस हजार रुपये प्राप्तिकराची रक्कम असेल आणि त्रेचाळीस हजार रुपये एवढी आपली टॅक्समध्ये बचत होईल. मात्र या वीस हजार रुपयावरती चार टक्के उपकर म्हणजे आठशे रुपये लागू होतील, म्हणून एकूण वीस हजार आठशे रुपये प्राप्तिकर आपल्याला भरावा लागेल. जर तुमचं उत्पन्न बारा लाख पंचेचाळीस हजार रुपये असेल तर त्यावर टॅक्स स्लॅबनुसार प्राप्तिकर सहासष्ट हजार सातशे पन्नास रुपये होईल. म्हणजे पहिल्या बारा लाखांपर्यंतच्या रकमेवर साठ हजार आणि उरलेल्या पंचेचाळीस हजार रुपयांवरती पंधरा टक्क्याने सहा हजार सातशे पन्नास रुपये म्हणजे एकूण सहासष्ट हजार सातशे पन्नास रुपये एवढा टॅक्स होईल. इथे पंचेचाळीस हजार रुपये एवढी रक्कम बारा लाखांपेक्षा जास्त आहे म्हणून पंचेचाळीस हजार रुपये प्राप्तिकराची रक्कम असेल आणि एकवीस हजार सातशे पन्नास रुपये एवढी आपली टॅक्समध्ये बचत होईल. मात्र या पंचेचाळीस हजार रुपयावरती चार टक्के उपकर म्हणजे अठराशे रुपये लागू होतील, म्हणून एकूण टॅक्स सेहेचाळीस हजार आठशे रुपये एवढा भरावा लागेल. जर तुमचं उत्पन्न बारा लाख पासष्ट हजार रुपये असेल तर त्यावर टॅक्स स्लॅबनुसार प्राप्तिकर एकोणसत्तर हजार सातशे पन्नास रुपये होईल. म्हणजे पहिल्या बारा लाखांपर्यंतच्या रकमेवर साठ हजार आणि उरलेल्या पासष्ट हजारच्या रकमेवर पंधरा टक्क्यांनी नऊ हजार सातशे पन्नास रुपये म्हणजे एकूण एकोणसत्तर हजार सातशे पन्नास रुपये एवढा टॅक्स होईल. इथे पासष्ट हजार रुपये एवढी रक्कम बारा लाखांपेक्षा जास्त आहे म्हणून पासष्ट हजार रुपये प्राप्तिकराची रक्कम असेल आणि चार हजार सातशे पन्नास रुपये एवढी आपली टॅक्समध्ये बचत होईल. मात्र पासष्ट हजार रुपयांवरती चार टक्क्यांनी उपकर म्हणजे सव्वीसशे रुपये लागू होतील, म्हणून एकूण सदुसष्ट हजार सहाशे रुपये एवढा प्राप्तिकर आपल्याला भरावा लागेल. तुमचं उत्पन्न बारा लाख सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये असेल तर त्यावर टॅक्स स्लॅबनुसार प्राप्तिकर सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये होईल. म्हणजे पहिल्या बारा लाखांपर्यंतच्या रकमेवर साठ हजार आणि उरलेल्या सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपयावरती पंधरा टक्क्यांनी दहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये म्हणजे एकूण सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये एवढा टॅक्स होईल. पण या उत्पन्नाच्या रकमेवर सुद्धा मार्जिनल रिलीफचा फायदा मिळू शकतो. इथे सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये एवढी रक्कम बारा लाखांपेक्षा जास्त आहे म्हणून सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्राप्तिकराची रक्कम असेल आणि त्यावर चार टक्के उपकर म्हणजे दोन हजार आठशे चोवीस रुपये म्हणून एकूण त्र्याहत्तर हजार चारशे बारा रुपये प्राप्तिकर आपल्याला भरावा लागेल. या उत्पन्नाच्या रकमेवर मार्जिनल रिलीफचा फायदा मिळाला असला तरी प्राप्तिकरात बचत होत नाही, कारण बारा लाख सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये ही रक्कम मार्जिनल रिलीफची कमाल मर्यादा आहे. त्यापेक्षा जास्त उत्पन्नावर जर मार्जिनल रिलीफचा नियम लावून बघितला तर मार्जिनल रिलीफनुसार होणाऱ्या कराची रक्कम नियमित टॅक्स स्लॅबनुसार होणाऱ्या कराच्या रकमेपेक्षा जास्त होते. म्हणून नोकरदार किंवा पेन्शनर करदात्यांसाठी तेरा लाख पंचेचाळीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये आणि व्यावसायिक करदात्यांसाठी बारा लाख सत्तर हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी रुपये या रकमेपेक्षा जास्त उत्पन्नाच्या रकमेसाठी नियमित टॅक्स स्लॅबचा उपयोग केला जातो.